श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी अगस्तींना कार्तिक स्वामींची स्वारी सांगत होती. महर्षी, ज्याप्रमाणे ब्रह्मचर्य आश्रमामध्ये नियम आहेत, गृहस्थाश्रमामध्ये नियम आहेत, त्याचप्रमाणे वानप्रस्थ आश्रमामध्ये सुद्धा नियम पाळलेच पाहिजे. वानप्रस्थाने कुणाचं मन दुखवू नये. सामर्थ्यानुरूप न्यायाने मिळवलेल्या द्रव्याचा दान धर्म करावा, जेणेकरून पूर्वजांचा उद्धार झाला पाहिजे. महर्षी, दान आपल्या हाताने घडावं यासाठी आधी सद्बुद्धी खूप आवश्यक आहे. जोपर्यंत शुद्ध क्रिया होत नाही तोपर्यंत शुद्ध क्रिये वाचून सद्बुद्धी नाही. सद्बुद्धीशिवाय दानधर्म घडणं शक्य नाही. धर्मा वाचून जन्म निष्फळ होतो, म्हणून दानधर्म केलाच पाहिजे. तो सर्व सुखाला कारण आहे. महर्षी, वैराग्य उत्पन्न झालं, आपल्याला वानप्रस्थ आश्रम स्वीकारावा असं वाटलं तर जर स्त्री असेल, पत्नी असेल तर तिला बरोबर घ्यावं, नसेल तर आपण एकट्याने जाऊन अरण्यामध्ये एखाद्या गुहेमध्ये ब्रह्मचर्य व्रताने राहावं. जे ज्या वेळेला मिळेल ते खाऊन असावं. अरण्यवासी बहुत करून झाडाखाली बसून राहतात. अकल्पित अल्प आहार करावा. गुरुला आधी वंदन करावं, कुणाचा उपमर्द करू नये. काम, क्रोध, दंभ अजिबात नसावा. श्रोते हो, दंभ हा सर्वनाशालाच कारणीभूत आहे हो. किती माणसांनी तप केलं, किती माणसांनी नामस्मरण केलं, किती माणसांनी अनेक यज्ञ याग केले, पण विवेक नसेल आणि जोपर्यंत देहाभिमान गळत नाही, अहंकार गळत नाही आणि मी माझं आणि त्याच्यासाठी हे सगळं असा दंभ, मी हे केलं हे खूप सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं पाहिजे किंवा सगळ्यांनी त्याची वाहवा केली पाहिजे किंवा जे खरं प्रत्यक्षात आपण करतच नाही ते भासवतो, असं जर आपण करत असू तर हा दंभ आपल्या आध्यात्मिक जीवनाला काय व्यावहारिक जीवनाला सुद्धा आपोआप घातक ठरायला लागतो. व्यावहारिक जीवनात सुद्धा नाचक्की व्हायची वेळ येते. एवढ्यासाठी काम, क्रोध आणि दंभ अजिबात नसले पाहिजे. फार प्रयत्नांनी योग साधन करून ब्रह्मसुखाचा अनुभव घ्यावा, ज्याला वानप्रस्थाश्रम घ्यायचा आहे. ब्रह्मसुखाचा अनुभव एवढ्याकरता जेणेकरून त्रिकाल ज्ञान प्राप्त होतं. हे ज्ञान प्राप्त झालं की उपासका सापडे ज्ञान, ज्ञाने मुक्तीच साधनी. ज्ञान प्राप्त झालं की जन्म मरणाच्या फेऱ्यातून, जे शंकराचार्य म्हणतात ना, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम पुनरपि जननी जठरे शयनम, या चक्रातून बाहेर पडता येतं. आणि हो, या चक्रातनं बाहेर पडणं म्हणजेच काय, तर मुक्त होणं. आपल्याला मुक्त होता आलं पाहिजे. तात्पर्य एकच की जीवनामधलं आचरण शुद्ध असावं. जो जीवनामध्ये आचरण शुद्ध करून काशीवास करतो तो खरंच भाग्यवानच म्हणायला पाहिजे. तिथे काळाला प्रवेश नाही. तेथील सर्व व्यवस्था महादेवांच्या स्वाधीन आहे. विश्वनाथ, दंडपाणी, काळभैरवनाथ, गजानन, विशालाक्षी, भागीरथी यांना नित्यवंदन करणारा पूर्ण योगाभ्यासी समजावा. महर्षी, काशीमध्ये सर्व सिद्धी तात्काळ प्राप्त होतात. आता मुद्रा साधन असं आहे की काशीमध्ये सैरावैरा फिरणं ही खेचरी मुद्रा आहे. पार्वतीचं दर्शन घेणं ही चाचरी मुद्रा आहे. अरुणीच्या ठिकाणी बसणं ही भूचरी मुद्रा आहे. गंगा स्नानाचा मार्ग धरणं ही अगोचरी मुद्रा आहे. स्वर्ग तरंगिणीचं स्नान घडल्याने महामुद्रा साधन केल्याप्रमाणे पुण्य प्राप्त होतं. काशीप्रमाणे योगाभ्यास सिद्धीचं स्थान त्रैलोक्यात दुसरं नाही. काशी वाचून सर्व विद्या नाहीत, भागीरथीसारख्या सर्व नद्या नाहीत. काशीवास करणाऱ्याला सर्व साधन साध्य होतात. मुनिवर, इथे विश्वनाथाचं प्रत्यक्ष वास्तव्य आहे. अशी ही अविनाशी पुरी आहे. कार्तिक स्वामींची स्वारी म्हणतीय, हे अगस्ती मुनी, ज्याप्रमाणे तुम्हाला काशीचा वियोग झाला त्याप्रमाणे महादेवांना सुद्धा काशीचा वियोग झाला. अन्य ठिकाणी मृत्यूचं भय, कोणता जन्म मिळेल ही धास्ती, पण काशीमध्ये जीवजंतूसुद्धा मेल्यावरती सायुज्य मुक्तीला जातात. ब्रह्मदेवादिकही काशीची इच्छा करतात. यामुळे आपण सर्व सोडून काशीचा मार्ग धरा. जर स्त्री सुलक्षण असली तर ह्या सिद्धी घडतात, अवलक्षणी स्त्री असली तर पुरुषाची सद्बुद्धी नाहीशी होती. आपण तात्काळ काशीचा मार्ग धरावा. महादेवांना काशीचा वियोग झाला हे ऐकल्यावरती अगस्ती मुनींनी हात जोडले. कार्तिक स्वामींना विचारलं, महादेवांना काशीचा वियोग कशामुळे? तर कार्तिक स्वामींची स्वारी म्हणाली, ज्याप्रमाणे विंध्याद्रीमुळे तुम्हाला काशीचा वियोग झाला त्याप्रमाणे मंदराचल पर्वतामुळे महादेवांना काशीचा वियोग झाला. कसं काय? तर एकदा 60 संवत्सर म्हणजे 60 वर्षांपर्यंत पृथ्वीवर आवर्षण पडलं, दुष्काळ पडला. तेव्हा बहुतेक अन्नावर निर्वाह होणाऱ्यांचा क्षय व्हायला लागला. गंगेचं पाणी आटलं, पृथ्वीवर कुठेही पाणी मिळेना. शेवटी समुद्रातलं सुद्धा पाणी आटायला लागलं. मनुष्यांचा आहार बंद पडून ती मरण पावायला लागली. पृथ्वी स्मशानवत झाली. मग हा प्रकार ब्रह्मदेवांच्या लक्षात आला. तो सत्यलोक सोडून ताबडतोब ब्रह्मदेवांची स्वारी काशीला आली. त्यानंतर वैवस्वत जो सूर्यपुत्र यम, त्याच्या मनुवंशातल्या शिवभक्त रिपुंजय राजांनी 1000 वर्षपर्यंत महादेवांची आराधना केली. एवढा पुण्यवान राजा की त्या राजाजवळ ब्रह्मदेवांची स्वारी आली. त्यांना जागृत करून म्हणाली, मी तुम्हाला सर्व पृथ्वी समर्पण करतो, सप्तद्वीप या पृथ्वीचं तुम्हाला राज्य देतो, धर्माने राज्य करून माझी सृष्टी आपण निर्माण करावी. अशा प्रकारे समजावून सांगून ब्रह्मदेवांनी रिपुंजयाचं मन वळवलं. महर्षी, तेव्हा रिपुंजय म्हणाला, तुम्ही अशा सबबी सांगता त्या अर्थी तुमचं म्हणणं माझ्याने अमान्य करवत नाही, पण माझेही म्हणणं तुम्ही कबूल केलं पाहिजे. जसा अमरावती सुरनाथ तसा मृत्यूलोकी मी, मजहून दुसरा कोणी श्रेष्ठ नसावा. फार काय, पण महादेवसुद्धा माझ्यापेक्षा मोठे नसावे अशी माझी इच्छा आहे. मग रिपुंजयाला वाटेल त्याप्रमाणे बंदोबस्त करून देण्याचं ब्रह्मदेवानी आश्वासन दिलं. मोठमोठे वेदशास्त्र संपन्न ऋषी स्त्रियांसह बोलावले. ऋषीपत्न्यांमध्ये महापवित्र अरुंधती सर्वात श्रेष्ठ.
तिने काशीमध्ये महादेवांची आराधना केली. ब्रह्मदेवांचा मंत्रपुत्र व्रताशु जे ऋषी होते त्यांनी अर्घ्य देण्यासाठी हातात पाणी घेतलं असता त्यात मत्स्य अवतार झाला. महामहंत जो बकदाल्भ ऋषी तो या व्रताशु ऋषीचा पुत्र. त्या बकलभाने आनंदवनी 5 लक्ष वर्षपर्यंत तप केलं. महादेवांची स्वारी प्रसन्न झाली. महादेवांना यांनी काय मागावं, तर महादेवा मला चिरंजीवित्व पाहिजे. त्याच्या म्हणण्याप्रमाणे महादेवांनी त्याला वरही दिला. मग त्यांनी बकदाल्भेश्वर नावाच्या लिंगाची स्थापना केली. जेव्हा त्याने काशीमध्ये यज्ञ केला तेव्हा पाताळचे नाग, स्वर्गातले देव, पृथ्वीवरचे ऋषी सगळेजण आले. शेवटी पूर्णाहुती जेव्हा झाली, 2 मुलं 1 मुलगी अशी 3 अपत्य कुंडातून निघाली. ती 3 अपत्य म्हणजे अगस्ती मुनी, आपले पिता मित्रावरुणी एक, दुसरे दधीची ऋषी आणि तिसरी ही अरुंधती. 2 मुलं आणि 1 मुलगी. ही मुलगी म्हणजे अरुंधती ही यज्ञकुंडातनं उत्पन्न झाली. अरुंधतीने काशीमध्ये 5000 वर्ष निराहार राहून तप केलं. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन तिला प्रत्यक्ष दर्शन दिलं. वरम गृही, तुझा इप्सित वर माग. ज्या वेळेला महादेव असं म्हणाले त्यावेळेला अक्षयीपती असा वर मागितला. जोपर्यंत पृथ्वीवर मेरू आहे, काशीमध्ये आपण आहात, तोपर्यंत मला सौभाग्य असावं, असं तिचं भाषण ऐकून महादेवांनी तिला सांगितलं की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी तुला वरदान देतो. त्यानंतर ब्रह्मदेवांचे पुत्र वशिष्ठ तपश्चर्येला बसलेले होते. त्यांना महादेवांनी आणलं आणि स्वतः शिवांनी अरुंधतीचं लग्न वशिष्ठांशी करून दिलं. तिथे अरुंधतीने स्थापन केलेल्या लिंगाचं नाव अरुंधतीश्वर असं महादेवांनी स्वतः ठेवलं. महर्षी, अरुंधतीश्वराचे पूजन करणाऱ्या व अरुंधतीला नमस्कार करणाऱ्या स्त्रिया गुणवान पतिव्रता होतात, असा महादेवांनी या पूजनाचा वर सुद्धा त्या अरुंधतेश्वराला दिला. पुढे तिला पराशरादी ऋषीपुत्र झाले. अशी पतिव्रता जी अरुंधती, तिला पतीसह ब्रह्मदेवांनी रिपुंजयास काशीमध्ये राज्याभिषेक केला तेव्हा तिथे आणले होतं. मग पूर्वी सांगितल्याप्रमाणे महिधराची कन्या आनंदवनाला आणून रिपुंजयाची पत्नी केल्या गेलं. संपूर्ण पृथ्वीचं राज्य दिल्या गेलं. तेव्हा अरुंधतीने त्याला राज्याभिषेक केला. ब्रह्मदेवांनी त्याचं नामकरण केलं ते दिवोदास म्हणून. मग सगळे देव वर्तमान शिव मंदराचल पर्वती गेले. त्यावेळेला कश्यपपुत्र मंदरगिरी शिवाचे नामस्मरण करीत होता.
त्याला महादेवांनी हाताला धरून उठवलं आणि वरमगृही. त्यावेळेला तो म्हणाला, मागायला सांगता त्या अर्थी मी असं मागणं मागेल की तुम्ही जसा मस्तकावर चंद्र धारण केला आहे तद्वत तुम्ही माझ्या मस्तकावरती राहावं. तेव्हा ब्रह्मदेवानी शिवाला सांगितलं की हा मागेल तसा याला वर द्यावा. महादेवांनी दिला. तुमच्या इच्छेने मी दिवोदासाला तुमच्या ठिकाणी कारभार चालविण्याचा अधिकार दिला आहे आणि तुमच्याच आज्ञेने काशीमध्ये त्याची स्थापना केली आहे. असं बोलून मंद्रागिरीला सांगितलं की 80 सहस्त्र संवत्सरपर्यंत म्हणजे 80,000 वर्षपर्यंत त्रिपुरारी महादेव तुझ्या मस्तकावर राहतील. दिवोदासाला वर प्रदान केल्याने 80,000 वर्षपर्यंत काशी ही दिवोदासाच्या स्वाधीन केल्या गेली. आपण तितकी मुदत पावेतो काशीला अंतरलो असे शिवाच्या मनात आले. इतक्यात ब्रह्मदेवानी समजावून सांगितलं की सर्व देव सहवर्तमान आता आपण मंद्रागिरीच्या शिखरावरती राहावं. मग ब्रह्मा, विष्णू, उमाकांत आदी समस्त देव महादेवांच्या आज्ञेने तिथे राहिले. काशीमध्ये शिव नसल्यामुळे मुक्ती मिळण्यास अडचण पडेल हा विचार ब्रह्मदेवाच्या मनात येऊन ते स्वतः काशीला गेले. त्रैलोक्यातील जनास मुक्ती मिळावी म्हणून त्यांनी अविर्मुक्तेश्वर नावाने महादेवांच्या लिंगाची स्थापना केली. शिवरात्रीच्या दिवशी उपोषण करून अविर्मुक्तेश्वराची पूजा करावी म्हणजे पूर्वजांसहित मुक्ती प्राप्त होती, कैलासपद प्राप्त होतं. अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी वरदान दिला. शिवमंद्राचलावर गेल्यावरती संपूर्ण कारभार दिवोदास काशीमध्ये राहून पाहत होते. अविर्मुक्तेश्वरापासून सगळ्यांना मुक्ती मिळत होती.
आणि पुढे या काशीमध्ये आणखी काय काय प्रकार घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.